Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता 9वीच्या वर्गाचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 आणि 2 या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची प्रथम घटक चाचणीची प्रश्नपत्रिका आपल्याला या ठिकाणी उत्तरासहित सोडवायची आहे. ही प्रश्नपत्रिका 20 गुणांची आहे आणि यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. सन 2023-24 या चालू शैक्षणिक वर्षाकरता ही प्रश्नपत्रिका आपल्याला उपयोगात येणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करायचे, आपल्या मित्रांना शेअर करायचे आणि यासारखे इतर विषयांचे इतर वर्गांचे व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक ओपन करा. तत्पूर्वी चॅनलला आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता 9वी विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रथम घटक चाचणी. प्रश्न पहिला, खालील उपप्रश्न सोडवा. 3 गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी 3 प्रश्न दिलेले आहेत आणि त्यांचं अचूक उत्तर आपल्याला लिहायचे. पहिल्याचं सी हा पर्याय बरोबर आहे, दुसऱ्याचा वेग आणि तिसऱ्याचं विधान एक बरोबर आहे. त्यानंतर कृती 2 बघा, 4 गुणांसाठी खालील उपप्रश्न सोडवा, कोणतेही 2. ऊर्जा आणि शक्ती याच्यातला आपल्याला फरक स्पष्ट करायचा आहे. या ठिकाणी दोघांच्या व्याख्या दिलेल्या आहेत. आपण 2 भाग करून ते फरक लिहायचे आहेत. कमीत कमी 3-3 फरक आपण या ठिकाणी लिहायचे आहेत. पुढचा प्रश्न बघा, जेव्हा एखादी वस्तू मुक्तपणे जमिनीवर पडते तेव्हा गतीचे त्वरण एक समान असते. त्याचं उत्तर लिहायचे. याचं उत्तर आपल्याला आपल्या चॅनलच्या सायन्सच्या प्लेलिस्टमध्ये मिळेल. तिसरं उदाहरण सोडवायचं आहे आपल्याला. कोणतेही 3 लिहायचे आहेत, त्यामुळे या ठिकाणी 4 दिलेले आहेत. 3 प्रश्नांची उत्तरं लिहून दाखवलेली आहेत. चौथं बघा, जडत्वाचे प्रकार, दिशेचे जडत्व, गतीचे जडत्व, विराम अवस्था यासारखे 4 प्रकार लिहायचे आहेत. त्यानंतर प्रश्न तिसरा 3 गुणांसाठी एक उपप्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. 2 दिलेले आहेत. बघा, पहिलं, तुमच्या घरी विजेवर चालणाऱ्या उपकरणांची यादी तयार करा आणि त्या उपकरणात ऊर्जेचे रूपांतर कसे होते ते लिहा. पहिलं उपकरण आहे विजेचा दिवा, त्यात विद्युत ऊर्जा आणि प्रकाश ऊर्जा.
मिक्सर, त्यात विद्युत ऊर्जा, यांत्रिक ऊर्जा. रेडिओ, विद्युत ऊर्जा, ध्वनी. पंखा, विद्युत ऊर्जा, यांत्रिक ऊर्जा. TV, विद्युत ऊर्जा आणि प्रकाश ऊर्जा. या पद्धतीने आपण उपकरणं आणि त्यांची उदाहरणंसुद्धा द्यायची आहेत. पुढं बलाच्या सूत्रावरून न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम मिळवायचा आहे आणि तो लिहायचा आहे. बघा, तो नियम या ठिकाणी लिहून दाखवलेला आहे, तो लक्षात घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न विज्ञान 2, 3 गुणांसाठी खालील उपप्रश्न सोडवा. या ठिकाणी ध्वनी म्हणजे काय हे दिलेलं आहे. हा पुढील सिलेबसवर आधारित प्रश्न असल्यामुळे तो बदलून दिलेला आहे. बघा, त्यासाठी दुसरा प्रश्न, उपसृष्टी बीजपत्रीचे वैशिष्ट्ये लिहा. ती वैशिष्ट्ये या पद्धतीने लिहायची आहेत. त्यानंतर दुसरं व्याख्या लिहा, विघटकची व्याख्या लिहायची आहे. त्यानंतर टेरिडोकायटातील अलैंगिक प्रजनन टिंबटिंबद्वारे होते ते लिहा. कृती 2, खालील उपप्रश्न सोडवायचे आहेत कोणतेही 2. स्पायरोगायराची वैशिष्ट्ये लिहायची आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, परिसंस्थेतला ऊर्जेचा प्रवाह हा एकेरी वाहतूक आहे, त्याचं कारण लिहायचं आहे. त्यानंतर पुढचं नामनिर्देशित आकृती काढायची आपल्याला. पुढचं जैव भूरासायनिक चक्राचे महत्त्व स्पष्ट करायचं आहे. कृती 3, खालील उपप्रश्न सोडवा. लॅक्टोबॅसिलायचे उपयोग लिहा 3 गुणांसाठी. आणि दुसरे कार्बन चक्राचं सविस्तर असं वर्णन करायचं आहे, ते या ठिकाणी करून दाखवलेले आहे. अशा प्रकारे मुलांनो, आज आपण इयत्ता 9वीची विज्ञान भाग 1 आणि 2ची प्रथम घटक चाचणीची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवलेली. यासारखी प्रथम सत्राचीही प्रश्नपत्रिका आपल्याला हवी असेल तर आपल्या चॅनलची प्लेलिस्ट बघा आणि त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. Thank you for watching. Please subscribe.